नमस्कार. Vistaraa Realtors आता आपल्या shirpurमध्ये घ्या स्वतःचा ULTRA SPACIOUS 2BHK LUXURIOUS FLAT, तेही प्राईम आणि रेसिडेन्शियल एरियामध्ये. बांधकाम क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव म्हणजेच विस्तारा बिल्डकॉन. विस्तारा बिल्डकॉन घेऊन आले आहेत shirpur शहराच्या मध्यभागी असणाऱ्या सर्वात जलद गतीनं विकसित होणाऱ्या सीताराम हाईट्समध्ये आपल्या स्वप्नातील हक्काची घरं. सर्वोत्तम सुखसुविधा आणि सोयीस्कर लोकेशन ही सीताराम हाईट्सची प्रमुख वैशिष्ट्य. तसेच सीताराम हाईट्सपासून लक्ष्मी मॉल, करवंद नाका, school, college, petrol pump, hospital सर्व काही हाकेच्या अंतरावर. इथे आपणाला सर्व सुखसुविधांसह CCTV कॅमेरे, गाडी पार्किंगची व्यवस्था, लिफ्टची व्यवस्था तसेच सोलर पॅनलची व्यवस्था देखील उपलब्ध आहे. म्हणून आजच आपल्या हक्काचा flat बुक करा. वाट कसली पाहताय? साईट व्हिजिटसाठी आजच भेट द्या. A project develop by Vistara Buildcon, marketing by Vistaraa Realtors. Sitaram Heights, plot number 3620, Jayalakshmi मॉलच्या समोर, शकुंतला लॉन्सच्या मागे, करवंद रोड, shirpur. अधिक माहितीसाठी व बुकिंगसाठी संपर्क 9552246222 आणि 9850939222. धन्यवाद.